नुकताच सुरू झालेला पावसाळा, सर्वत्र हिरवी पांघरून पांघरलेली असताना ही लोकल ट्रेन धावत पळत सुटली आहे कसाऱ्याच्या दिशेने. टी त्रिकोण हा आमचा ट्रॅव्हल पार्टनर आम्हाला घेऊन चाललेला असतो पावसाळी कॅम्पिंगसाठी. त्यामुळे त्रिकोणमधले माझे सहकारी, त्यात मग माझी बायको आलीच व नव्याने टीममध्ये सहभागी झालेले आमचे चिरंजीव, असे सर्वजण मग आम्ही कसाऱ्याला पाय उतार होतो ट्रेनमधून. पण अजून सत्तेचाळीस किलोमीटरचा प्रवास बाकी असतो, जो रोड जर्नीने आम्हाला पूर्ण करायचा असतो. काही वेळ गाडीच्या आत बसल्यानंतर काही वेळाने आम्ही तिघे गाडीच्या वर पोहोचतो. प्रवासाची ही शिस्त नसली तरी आमचा हा बेशिस्तपणा सुरक्षेच्या खात्रीनेच पुढे चालू देतो. Camping साईटपर्यंत जाणारा रस्ता छोट्या छोट्या खेड्यापाड्यातून जातो. सह्याद्रीतली खेडी त्यामुळे जवळून पाहता येतात. शेवट शेवटचा रस्ता काहीसा ओबडधोबड आणि बराचसा अरुंद आहे, पण त्यामुळेच इथल्या दुर्गमतेची जाण होते. गाडी थेट कॅम्पसाईटपर्यंत पोहोचते. इथला परिसर आणि कॅम्पसाईट पाहून आम्ही इम्प्रेस होतो. तर नव्यानेच झालेली कॅम्पसाईट पाहायला आम्ही आलोत. पाहायला आलोत म्हणण्यापेक्षा आम्ही राहायला चालू इथे. आणि ही ती ही कॅम्पसाईट आहे, हा फार सुंदर आहे. आणि मागे जे गाव पाहिलं आपण, कांदडवाडी असं या गावाचं नाव आहे. आणि कसारावरून आपण आलोत. म्हणजे हे जे लोकेशन म्हणू शकता तुम्ही की घोटी आणि जसं आपण Kalsubai ला जातो, बारी विलेज आहे, बेस विलेज आहे, तर अगदी मध्यावर आहे. म्हणजे जो तुम्हाला माहिती असेल तर मोरधन नावाचा जो किल्ला आहे त्याच्या बॅक साईड, त्या डोंगराच्या बॅक साईडला ही कॅम्पसाईट आहे. पुढे लेक पण दिसते आपल्याला, पाणी थोडंफार कमी झालेलं आहे. आणि गंगात्रय तलाव, गंगात्रय लेक असं काहीतरी या लेकचं नाव आहे. आणि पूर्ण अशी ही कॅम्पसाईट आहे. चला तर आपण टेंट पाहून घेऊ. क्या है welcome drink में? कोकम.
कोकम ड्रिंक.
आणि ही पूर्ण आमची टीम. टेंट कैसा है रे? टेंट देखा ना, ये ना भला मोठा टेंट आहे.
वो देख ना.
ॲक्च्युली या टेंटची कॅपॅसिटी ही आठ लोकांसाठी आहे, पण चार जण इथे आपण राहू शकतो एका टेंटमध्ये. ही बेडिंग आहे, एका बेडवर असे दोन जण आणि प्रॉपर बेडिंग आहे.
हम्म.
चारी बाजूने असलेल्या डोंगररांगा, मध्ये असलेला जलाशय, त्याजवळची ही कॅम्पसाईट मुळात गर्दी आणि गोंगाटापासून दूर निसर्गाच्या कुशीत शिरायची ज्यांची तीव्र इच्छा आहे फक्त त्यांच्यासाठीच आहे. नाहीतर लोणावळ्याजवळच्या पवना लेक किनारी असलेल्या कॅम्पसाईट या जास्त जवळचे आहेत. इथली शांतता, इथल्या निसर्गाचा गाभा ही जपता आला पाहिजे, यासाठीच इथे रात्रीचे दिवे व इतर गोष्टी या सोलर पॉवरवर चालणाऱ्या आहेत. पावसाळ्यानंतर ही कॅम्पसाईट थोड्या खालच्या अंगाला हलवली जाते. त्यावेळी जलाशय भरलेला असतो आणि त्याच्या किनारी ही कॅम्पसाईट्स असते.
आणि आता अगदी काळे ढग दाटून आलेले आहेत. ही कॅम्प साईट आहे, वरती आपल्याला पूर्ण असे काळे ढग दिसत आहेत. अजून पुढे आपल्याला इथे ना ही एम के Kalsubai दिसतो इथून सरळ, अगदी ते जे शिखर आहे ते ढगात गेलेलं आहे. पुढे एम के आहे आणि तिथे आता ऊन पडलेलं दिसतंय आपल्याला, खाली लेक दिसतंय. छत्री घेतली मी आता. आता पावसाची हीच मजा आहे. आणि ही जी कॅम्पसाईट दिसते ही स्पेशली आहे ती मान्सून, म्हणजे तुम्ही मान्सूनमध्ये इथे येऊ शकता. अगदी हे वॉटरप्रूफ टेंट आहेत आणि या टेंटची आज परीक्षा होणार आहे. हो हो हो, छत्री पण ऐकत नाहीये.
पॅकेज कॉस्टमध्ये खाण्यापिण्याची चंगळ असते. अगदी unlimited cold drinks, package food, evening snack, tea, coffee, barbecue, dinner आणि ब्रेकफास्ट, फक्त एवढेच की हे सर्व व्हेजमध्ये, पण चवीला एवढं भारी की नॉनव्हेजची आठवणही येत नाही. camping ची खासियत हीच की पाऊस कितीही मुसळधार पडत असो, तुम्ही टेंटच्या बाहेर निघू शकता. टेंटच्या बाहेर असा स्पेस आहे की तिथे तुम्ही तुमच्या मित्रमंडळीसोबत किंवा परिवारजनांसोबत तुमचा टाईम स्पेंड करू शकता, कारण इथे पावसाचा थोडाही तुम्हाला त्रास होणार नाही.
बात धीमे धीमे कह रही है, तो लाईट पण गेला का? कहीं ना कहीं जागे हुए है कोई आरज़ू, कहीं ना कहीं खोए हुए हैं मैं और तू। कि गुम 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 तारा तारा।